कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते ताई पोटात खूप दुखतंय घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती मयात येते आणि तू आता मयात आलीस Bobby, I hate us. नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा पहिल्यांदा मिळत आई बाबा मी शाळेत पहिली आले आई कुठे तू आज आपल्या प्राचीला पाहायला पावणे मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती बाई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले ती नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आईसुद्धा बदलू शकत नाही शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कस सांगू कस शिकवू तुला थँक्यू खूप छान सादरीकरण त्यानंतर